हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं वैशाली किचनमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे वालाच्या शेंगाची भाजी, संक्रांत स्पेशल. तर यासाठी मी वालाच्या शेंगा छान निवडून घेतलेल्या आहे आणि त्याचे वाकं काढून घेतलेले आहे. इथे फोडणीसाठी टमाटर, कांदा, आलं, लसूण, मिरचीची पेस्ट. आता आपण भाजी फोडणी देऊया, अगदी झटपट आणि लवकर होणारी. यामध्ये मी दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. ही भाजी तुम्ही सुकी किंवा रस रश्श्याची करू शकता. तेल आपलं गरम झालं की त्यात जिरं, मोहरी, कांदा कांदा छान परतून घेऊ. त्यानंतर यात आलं, लसूण, मिरची पेस्ट हे सर्व तेलामध्ये छान पकू द्यायचं. तेलामध्ये ते व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ. अगदी साधी आणि सिंपल भाजी. त्यानंतर टोमॅटो घालून व्यवस्थित शिजू द्यायचा. टोमॅटो तेलामध्ये छान परतून घेऊ. हिवाळ्याच्या दिवसामध्ये वालाच्या शेंगा भरपूर प्रमाणात मिळतात, अगदी ताज्या आणि छान. त्यानंतर टो टोमॅटो शिजला की यामध्ये शेंगा मिक्स करून घेऊ. शेंगा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वालाच्या शेंगाची भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत छान लागते. आपली भाजी व्यवस्थित मिक्स झाली की हिला पाच मिनटं आपण झाकून ठेवायची. त्यानंतर यामध्ये थोडं पाणी घालूया. भाजी शिजेपर्यंत आपण इथे शेंगदाणे भाजून घेऊ.
शेंगदाणे आपले चांगले भाजून झालेले आहे. आता इकडे आपली वालाच्या शेंगाची भाजी मिक्स करून घेऊया एकदा. आणि यामध्ये आता हा शेंगदाण्याचा कूट घालायचा. व्यवस्थित परतून घेऊ आणि अगदी दोन मिनटासाठी आपण ही भाजी परत शिजू द्यायची. बघू शकता आपली वालाच्या शेंगाची भाजी रेडी आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर घालणार. तुम्हाला रस्स्याची हवी असेल तर रस्स्याची पण करू शकता. अगदी झटपट आणि लवकर होणारी वालाच्या शेंगाची भाजी. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.